ऑफिसवाली Love Story भाग 30. तन्मय 10 तासांच्या प्रवासानंतर लंडनला पोहोचला होता. जेट लॅगमुळे जरा थकवा जाणवत असल्याने थोडा वेळ आराम करून झाल्यावर कॉफी घेत त्याने लगेच त्याचे ईमेल्स चेक करायला घेतले. फॅक्टरीतील अचानक आलेल्या अडचणीमुळे तो चिंतेत होता आणि एका नवीन प्रोजेक्ट डीलसाठी प्रेझेंटेशन बनवायचे कामही त्याच्या डोक्यावर होते. थोडक्यात सांगायचं तर पुढचा एक आठवडा त्याच्यासाठी खूपच व्यस्त असणार होता. पहिले त्याने मॅनेजरला फोन करून युनियन लीडरसोबत दुसऱ्याच दिवशी मीटिंग ठरवायला सांगितली. त्यानंतर नवीन प्रोजेक्टवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या यादीसाठी त्याने टीम लीडरला एक फॉर्मल मेल पाठवला. बाकीचे मेल तपासत आणि त्यांना उत्तरे देत तो बराच वेळ बसला. त्याला माहीत होते की फॅक्टरीला भेट देणे आणि तिथल्या समस्या सोडवणे ही त्याची पहिली गरज होती. पण त्याचवेळी नवीन प्रोजेक्टची डीलही तितकीच महत्त्वाची होती. इकडे मुंबईत सुहासला त्याच्या बाबांचा फोन येताच तो लगेच हॉस्पिटलसाठी निघाला. सियाच्या अपघाताची बातमी ऐकून तो खूप काळजीत पडला होता. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर त्याने पाहिले की सिया आणि रितू दोघीही बसल्या होत्या बेडवर. सिया रितूला सोडायला तयार नव्हती. हाय चिऊ, बाळ काय झालं तुला? सुहासने सियाजवळ जाऊन विचारले. मामू बघ ना, मी पडले, माझा हात दुखतोय आणि इथे पण. सियाने कपाळाला हात लावत रडक्या आवाजात सांगितले. सियाने कपाळाला हात लावत रडक्या आवाजात सांगितले. बाळ, आपण डॉक्टर अंकलना दाखवूया ना, ते चेकअप करतील आणि औषध देतील. मग तुला बरं वाटलं की आपण लगेच घरी जाऊ. मग मी तुला खूप सारे चॉकलेट्स आणि आईस्क्रीम आणून देईन. सुहास तिला समजावत म्हणाला. डॉक्टरांनीही तिला तपासण्यासाठी मनवले. हो बेटा, मी काही करणार नाही, फक्त तुझा हात बघणार आहे. मगच मी तुला औषध देणार ना. पण सियाला मागच्या इंजेक्शनची आठवण झाली. नाही, तुम्ही मला इंजेक्शन दिलं मगाशी.
मला खूप दुखलं होतं ना? सियाने लहानसा चेहरा करत तक्रार केली. तिच्या या बोलण्याने सगळ्यांनाच हसू आलं. चिऊ, आता नाही देणार, मी बोलतो ना डॉक्टर अंकलशी. पण त्यांना चेक करून दे. तू गुड गर्ल आहेस ना? सुहासने तिला पुन्हा विचारले. नक्की ते नाही ना देणार इंजेक्शन? सियाने अजूनही शंकेने विचारले. हो बाळा, प्रॉमिस. मी आहे ना तुझ्याबरोबर, नाही देणार. रितूनेही तिला समजावले. ओके, पण तुम्ही दोघं इथेच राहायचं. सियाने अट घातली. डॉक्टरांनी सियाला तपासले आणि रितूला सांगितले. मॅम, मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे आपल्याला एक्सरे करावा लागेल. तुम्ही प्लीज तिला घेऊन एक्सरे रूममध्ये या. मी नर्सला सांगतो. त्या तुम्हाला घेऊन येतील. ओके डॉक्टर, रितू म्हणाली. एक्सरे काढल्यावर समजले की सियाच्या हाताला फ्रॅक्चर आहे आणि आता तिच्या हाताला प्लास्टर करावे लागणार होते. रितूने तिच्या बाबांना आणि हेमंतकाकांना म्हणजे सुहासच्या बाबांना घरी पाठवून दिले. ती आणि सुहास दोघे हॉस्पिटलमध्ये थांबले. डॉक्टरांनी सियाच्या हाताला प्लास्टर केले. प्लास्टर करताना सियाने रडून खूप त्रास दिला होता. रात्री रितूने तिला थोडे समजावून जेवण भरवून घेतले आणि नंतर औषध देऊन गोष्ट सांगत झोपवले. सुहासने रितूसाठी आणि स्वतःसाठी हॉटेलमधून जेवणाचे पार्सल मागवले. रितू, चिऊ झोपलीये तर आता आपण जेवून घेऊया. दुपारपासून खूप धावपळ झालीये तुझी, सुहास म्हणाला. सॉरी सुहास, तुला आमच्यामुळे त्रास झाला, रितू म्हणाली. रितू, अगं त्यात त्रास कसला? आपण कुटुंब आहोत ना? आणि कुटुंबाला अडचणीत मदत नाही करणार तर कधी करणार वेडाबाई? आणि सियावर तर माझा किती जीव आहे तुलाही माहीत आहे. मग तरी असं बोलतेस? सुहासने तिला प्रेमाने समजावले. अरे पण तुला तुझं काम सोडून यावं लागलं म्हणून बोलले मी, रितू म्हणाली. रितू, तसं तर तूही तुझं काम अर्धवट टाकूनच आली आहेस हे माहीत आहे मला. आणि रितू, आपल्या माणसांपेक्षा काही महत्त्वाचं नसतं. काम काय होतच राहील. आपण कामदेखील त्यांच्यासाठीच तर करतो. मग जेव्हा त्यांना गरज असेल तेव्हा आपल्याला तिथे असणं गरजेचं नाही का? नाहीतर सगळ्याचा काय उपयोग? सगळं व्यर्थच ना? सुहासने तिला म्हटले.
हम्म, बरोबर आहे तुझं. रितूनेही सहमती दर्शवली. बरं मला सांग, तू ऑफिसमध्ये काय सांगितलं? कारण थोडे दिवस तुला ऑफिसला जाता येणार नाही. आपल्या चिऊसोबत राहावं लागेल ना? सुहासने तिला विचारले. हो रे, मी तर तन्मय सरांच्या घरी जात होती. पण अचानक बाबांचा फोन आला. त्यांनी सियाबद्दल सांगितल्यावर मला काही सुचलेच नाही. मी थेट इथेच यायला निघाले. आणि इथल्या गडबडीत लक्षात नाही आलं. रितूने सांगितले. अरे मग आता फोन करून सांग तुझ्या सरांना. सुहास म्हणाला. अरे ॲक्च्युली आमचे सर नाहीत, ते आऊट ऑफ टाऊन गेले आहेत. मला रिषभ सरांशी बोललं पाहिजे. पण त्यांचा नंबर नाही माझ्याकडे. रितू म्हणाली. अगं दीक्षाला सांग, ती निरोप देईल तुझा. सुहासने उपाय सुचवला. अरे हां, विसरलेच बघ मी. आणि हो, उद्या तिला सकाळी लवकर इथे बोलावून घे. आपल्या तिघांसाठी नाश्ता घेऊन यायला सांग. सुहासने सांगितले. तशी रितू रोखून त्याच्याकडे बघत राहिली. अगं मी आपल्या चिऊसाठी बोलतेय, उद्या तिला औषध द्यावं लागेल ना म्हणून. सुहासने स्पष्टीकरण दिले. हो तर शहाण्या, तुला हवं ते सांग. उगाच माझ्या चिऊचं नाव घेऊ नकोस. रितूने चिडवून म्हटले. सुहास गालात हसत केसांवरून हात फिरवतो. बरं बरं, मी आलेच तिला फोन करून. देते नाश्त्याची ऑर्डर तुमच्या मॅडमला. तू सियाकडे लक्ष दे. असे म्हणत रितू दीक्षाला फोन करण्यासाठी म्हणून बाहेर निघून गेली. रितूने दीक्षाला फोन करून सगळी परिस्थिती सांगितली. ठीक आहे, मी येते उद्या, मग बोलू. तू सियाची काळजी घे. मी उद्या येते माझ्या मनीला भेटायला. दीक्षा म्हणाली. हो, अजून एक, उद्या येताना प्लीज आमच्यासाठी नाश्ता घेऊन ये. हो अगं, ही काय सांगायची गोष्ट आहे का? आणते. बाय, टेक केअर. दीक्षाने सांगितले. त्यांचा कॉल झाल्यावर लगेच तिच्या बाबांचा कॉल आला. हां बाबा, बोला ना. बेटा, चिऊ कशी आहे आता? हात दुखतोय का गं जास्त तिचा? रितूच्या बाबांनी काळजीने विचारले. बाबा, आता तरी बरी आहे चिऊ. जेवून आणि औषधं घेऊन झोपलीय. तुम्ही जेवलात का? रितूने विचारले. हो जेवलो थोडं. आणि तुम्ही दोघं जेवलात का? रितूच्या बाबांनी विचारले. हो, आत्ताच झालं. सुहास बाहेरून जेवण घेऊन आला होता, तेच खाल्लं. रितू म्हणाली. ठीक आहे. बरं मी उद्या सकाळी नाश्ता घेऊन येतो तुमच्यासाठी. पोहे चालतील ना की उपमा घेऊन येऊ? रितूच्या बाबांनी तिला विचारले. बाबा नको, दीक्षा घेऊन येणार आहे उद्या सकाळी नाश्ता. तुम्ही आरामात या. रितू म्हणाली.
चालेल. बरं रितू, माईंचा फोन आला होता. मी सांगितलं त्यांना सिया पडली आणि हाताला फ्रॅक्चर झालं ते. त्या उद्याच इथे यायचं बोलतायत. तू बोलून घे त्यांच्याशी, उगाच कशाला ना धावपळ त्यांची. रितूच्या बाबांनी सांगितले. अरे देवा, हो बरोबर आहे तुमचं. ठीक आहे, मी बोलते तिच्याशी. ती काही आता इथे आल्याशिवाय राहणार नाही. पण लगेच उद्याच नको. सियाला 2 दिवसात डॉक्टर डिस्चार्ज देतील. मग येऊ दे तिला. उगाच इथे हॉस्पिटलमध्ये नको. रितू म्हणाली. हो, बघ जसं तुला योग्य वाटेल तसं. तू बोलून घे त्यांच्याशी, बघ काय म्हणणं आहे त्यांचं. रितूच्या बाबांनी सांगितले. हो ठीक आहे, बोलते मी उद्या तिच्याशी. रितू म्हणाली. बेटा, आणि तुझ्या ऑफिसचं कसं करणार आहेस? बोललीस का तुझ्या सरांशी सुट्टीबद्दल? रितूच्या बाबांनी विचारले. नाही, तन्मय सर लंडनला गेले आहेत. कधी येतील माहीत नाही. मी उद्या दीक्षाकडे निरोप देईल आणि सुट्टीसाठी पण मेल करते. बघू अप्रूव्ह होतंय का ती लीव्ह. रितू म्हणाली. बरं, तू आता आराम कर. मी आणि हेमंत उद्या येऊ. उद्या सकाळी तुम्ही दोघं मग या घरी आराम करायला. बिचाऱ्या सुहासला आपल्यामुळे त्रास झाला. रितूचे बाबा म्हणाले. हो ना, बिचारा काही बोलणार नाही. तुम्ही या आरामात सकाळी. रितू म्हणाली. हो चल, काळजी घे. रितूच्या बाबांनी फोन ठेवला.